आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
जवळजवळ 25 वर्षानंतर ज्या अण्णासाहेब डांगेंचा प्रवेश झाला आणि भारतीय जनता पार्टी उभी राहण्यामध्ये ज्या अण्णासाहेब डांगेंची मोठी भूमिका होती, असे अण्णासाहेब आणि त्यांचे चिरंजीव चिमण डांगे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळे आता ईश्वरपूर, उरुण ईश्वरपूर आणि आष्टा ह्या दोन्ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर नगराध्यक्ष म्हणून निवडून यायला मला अडचण वाटत नाही, असे चिमणजी डांगे. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामुख्याने मोदींचं नेतृत्व, देवेंद्रजींचं नेतृत्व याला आकर्षित होऊन आणि ह्या नेतृत्वामुळे एक आश्वासक स्थिती जी निर्माण झालेली आहे की या महाराष्ट्राचा, देशाचा विकास होईल, हा देश जगामध्ये क्रमांक 1वर जाईल, अशा प्रकारचा विश्वास वाटून खूप मोठी मंडळी, मोठमोठी मंडळी प्रवेश करतायत. त्यातले आमदार अरुण लाडांचे चिरंजीव शरदभाऊ लाड, जे क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, माननीय स्वरूपराव पाटील, माननीय निजाम मुलाणी, माननीय अर्जुन साळुंके, माननीय संदीपराज पवार, माननीय प्रसाद पाटील, प्रामुख्याने ज्यांच्या पत्नी ह्या गेल्या वेळेला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या आणि खूप कमी मताने पराभूत झाल्या असे मंडळाचे अध्यक्ष अमोल पडळकर, पडळकर वहिनी, मंडळाचे अध्यक्ष अर्जुन साळुंके, मंडळाचे अध्यक्ष संदीपराव पवार, व्यासपीठावर उपस्थित भीमराव माने, ज्यांनी आजच रयत क्रांती पक्षाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे मी सम्राट मडकांना जिल्हाध्यक्ष म्हणत होतो की लगेचच त्यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून घ्या, पण ते म्हणाले नाही, मग मी इतका छोटा माणूस नाही आहे, प्रवेश आमचा मोठा करायचा. तर मग तारीख घ्या, जाऊया आपण सगळे. असे भीमरावजी माने, सतीश बापट, संग्राम शिंदे, कपिल ओसवाल, विलास काळेबाग जे जिल्ह्याचे सरचिटणीस आहेत. व्यासपीठावर भाषणं करताना मला कोणाची नावांची यादी वाचताना खूप भीती वाटते. एखादं नाव राहिलं की खाली जाताना कोणतरी शर्ट उरवतो, आम्ही नाही दिसलो का, काम करताना आम्ही नाव तुम्ही घेत नाही. म्हणून मी काय करतो की यादी वाचतो. म्हणजे समजा एखादं नाव राहिलं तर मी काय म्हणेन की लिहून देणाऱ्याची चूक आहे, त्याला पकडा. तर आत्ता मला लिहून दिलं आहे आपल्या प्रसादरावाने, कुठे गेले? त्यामुळे नाव कोणाचं राहिलं असेल तर प्रसादरावांना पकडा. व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि संध्याकाळची कामाची वेळ असूनसुद्धा महिलांची स्वयंपाकाची वेळ आहे, टीव्हीवरच्या चॅनल बघण्याची वेळ आहे, आत्ता कुठे पुरुष मंडळी कामधंदा आटपून घरी जायच्या प्रयत्नात आहेत. अशी संध्याकाळची वेळ असूनसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आष्टा नगरपालिका ही खूप जुनी नगरपालिका. दर 5 वर्षांनी होणाऱ्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मंडळी एकत्र येतात, मग आघाडी करतात, निवडणुका लढतात, जिंकतात. पण हा प्रयत्न यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे की या स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासुद्धा यापूर्वी चिन्हावर लढवल्या गेल्या नसल्या तर यावेळेला भारतीय जनता पार्टीने तरी किमान चिन्हावर लढाव्या. आघाडी होऊ शकते, आघाडीवर अडचण नाही, कारण शेवटी जर एखादं मोठं उद्दिष्ट गाठायचं असेल तर आपला हेका चालून चालत नाही, सगळ्यांची ताकद जोडायला लागते. पण आम्हाला जे उमेदवार मिळतील ते उमेदवार आम्ही आमच्या कमळ चिन्हावर लढवणार. कमळ चिन्ह हे आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठलंही गाव नाही की ज्या गावापर्यंत कमळ चिन्ह पोहोचलं नाही. मग अडचण काय? आणि त्यामुळेच राहुल महाडिकांनी घोषणा केली, ज्या घोषणेला पुन्हा एकदा पुनरावृत्ती मी करतो किंवा अधोरेखित करतो की आष्टा, उरुण ईश्वरपूर या नगरपालिकांचे नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर निवडून येतील. आता असं मी म्हटल्यामुळे ते निवडून येणार आहेत का? तुम्ही मतं देणार आहेत का? तर तुम्ही मतं का देता, तुम्ही मतं का दिली पाहिजेत, असं एक 2-4 मिनिटात मांडून मी माझं बोलणं संपवणार आहे, कारण मला अध्यक्षांकडे जेवायलाही जायचं आहे आणि महालक्ष्मी एक्सप्रेस पकडून मुंबईला जायचं आहे. उद्या कॅबिनेटची मिटिंग आहे. 14 साली ज्यावेळेला 10 वर्ष सलग देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि ते काँग्रेसचं सरकार असताना भारतीय जनता पार्टीने सलग 15 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून ज्याने काम केलं, सक्षम मुख्यमंत्री, आदर्श मुख्यमंत्री, ज्यांनी पूर्ण गुजरातचा विकास केला असेल, नरेंद्रभाई मोदींचं नाव पुढे आणलं की हे आमचे आता पंतप्रधानाचे उमेदवार. तर अनेक जण हसले, म्हणाले की एका राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांना तुम्ही आता पंतप्रधानाचा उमेदवार करता, ते कसे काय विजय होणार? पण मोदींनी या देशातल्या सर्वसामान्य माणसाला एक स्वप्न दाखवलं की तुम्ही माझ्या पार्टीला बहुमत द्या, मला पंतप्रधान करा, कारण पार्टीने तोपर्यंत उमेदवार घोषित केलंच होतं, मला पंतप्रधान करा, मी ह्या देशाचं चित्र तुम्हाला बदलून दाखवतो. आणि आपण सगळेजण खरे बोलत असलो तर छातीवर हात ठेवून हे मान्य कराल की गेल्या 11 वर्षात मोदीजींनी या देशाचा चेहरा पूर्णपणे बदलला, विकासाचा चेहरा, पुढे जाणारा चेहरा, सामान्य माणसाला सुख देणारा चेहरा, असं गेल्या 11 वर्षात झालं. पहिली 5 वर्ष मोदीजींनी निर्णय केला की ज्याला म्हणतो की रोजच्या गरजा ह्यासुद्धा देशाच्या स्वातंत्र्याला 65 वर्ष पूर्ण तेव्हा झाले होते, तोपर्यंत रोजच्या गरजाही भागल्या नाहीत. घरामध्ये टॉयलेट नाही, घरामध्ये गॅस कनेक्शन नाही, स्वतःचं घर नाही, घरामध्ये थेट पाण्याचं कनेक्शन नाही.
आणि त्यामुळे पहिल्या 5 वर्षात त्यांनी हे लक्ष केंद्रित केलं की अरे माणसाच्या गरजा तर भागू दे. आणि मग 11 कोटी लोकांच्या घरी उज्ज्वला गॅस कनेक्शन आलं, 7 कोटी लोकांच्या घरी टॉयलेट आला, 3 कोटी लोकांना 300 स्क्वेअर फीटची स्वतःची घरं मिळाली. हां, गाव असं नाही, आता घर असं नाही की ज्या ठिकाणी थेट पाईपने शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नाही. अशा 5 वर्षामध्ये त्यांनी सर्वसामान्य माणसाला सुखी करण्यामध्ये, समृद्ध करण्यामध्ये मग मोठमोठी धरणं पूर्ण केली. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये सरकार आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यांनी जलयुक्त शिवार आणलं, त्यातून 22,000 गावांमधला पाण्याचा प्रश्न सुटला. गावातली पाण्याची पातळी जी खोल गेली होती ती पाण्याची पातळी वर येण्यासाठी जलयुक्त शिवाराची मोठी भूमिका राहिली. नंतर 2 वर्ष जे सरकार आलं त्यांनी त्याची चौकशी करण्याचा प्रयत्न केला. चौकशीचा अहवाल हाच आला की 22,000 गावांमध्ये खरंच पोटातली म्हणजे जमिनीच्या पोटातली पाण्याची पातळी वाढली, त्यातून बोरना पाणी आलं, त्यातून विहिरींना पाणी आलं, तळी निर्माण झाली ज्या तळांमधलं पाणी शेतीला वापरता आलं. असं सर्वसामान्य माणसाच्या शेताला पाणी कसं मिळेल, खतं मोठ्या प्रमाणावर मुबलक कशी उपलब्ध होतील, नाही तर त्याच्या आधी खतं जूनमध्ये मिळवण्यासाठी गोळीबार व्हायचा, रांगा, मारामारी. पूर्ण गेल्या 11 वर्षामध्ये या देशामध्ये खताची टंचाई नाही, बियाणाची टंचाई नाही, कीटकनाशकांची टंचाई नाही, पाणी मुबलक यायला लागलं, उत्पादन घ्यायला लागले. 4 वेळा किमान भाव जो असतो तो किमान भाव शेतकऱ्याच्या मालाला किमान भाव जो मिळाला पाहिजे तो 4 वेळा आतापर्यंत वाढवला गेला. अशी पहिली 5 वर्ष त्यांनी. दुसऱ्या 5 वर्षात त्यांनी असं ठरवलं की ह्या देशाच्या दुसऱ्या 5 वर्षात त्यांनी असं ठरवलं की ह्या देशाच्या स्वाभिमानाच्या काही गोष्टी आहेत ज्या वर्षानुवर्ष राहिल्या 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 म्हणजे इतक्या राहिल्या की लोकांनी नादच सोडून दिला. अयोध्येचं राम मंदिर होणारच नाही, 550 वर्ष संघर्ष झाला, आता कसलं मंदिर होणार झालं. काश्मीरमधलं 370 कलम 35 रद्द होणारच नाही, कलम रद्द झालं. 3 तलाकचा कायदा होणार नाही, झाला. गरिबांना 10% या देशामध्ये नोकऱ्यांमध्ये शिक्षणामध्ये आरक्षण मिळणारच नाही, 50% क्रॉस केल्यानंतर कसं मिळेल, 50% क्रॉसही झालं, सुप्रीम कोर्टात टिकलं आणि 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या गरिबांना EWS economically weaker section म्हणून शिक्षणात आरक्षण मिळायला लागलं, नोकऱ्यात आरक्षण मिळालं, धंद्यात आरक्षण मिळायला लागलं. आणि त्यामुळे जे जे काही आपल्याला कठीण वाटत होतं, जे आपल्या स्वाभिमानाशी जोडलं होतं, राम मंदिर मुक्त झालं, मंदिर वही बनाएंगे, ते अतिशय दंगली नव्हतं, सहजपणे त्यांनी केलं. आता तिसरा टप्पा त्यांचा चालू आहे. त्या तिसऱ्या टप्प्यात त्यांनी ठरवलं की हा देश मला वैभवाप्रत न्यायचा.
या मधल्या काळात 25 कोटी लोक असे आहेत की जे दारिद्र्य रेषेच्या वर आले. दारिद्र्य रेषा म्हणजे काय? तर ज्यांना धान्य पुरेसं मिळत नाही, ज्यांच्या घरी टॉयलेट नाही, ज्यांच्या घरी थेट पाईपलाईनने पाणी जात नाही, ज्यांचं स्वतःचं घर नाही, अशा 8-9 गोष्टी ज्यांच्याकडे नाहीत त्याला म्हणतात हा दारिद्र्य रेषेच्या खालचा आहे. 25 कोटी लोक गेल्या 11 वर्षामध्ये दारिद्र्य रेषेवर आले. आणि माझा आकडा नाही आहे, माझा आकडा नाही आहे. याचं सर्वेक्षण करणाऱ्या जागतिक एजन्सीने मान्य केलं की 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये माझा देश वैभवशाली झाला पाहिजे, जगामध्ये क्रमांक 1चा झाला पाहिजे. म्हणजे मोदीजी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला आपला देश 11वा होता, आता तो चौथा आहे. 11 वर्षात आपण 11व्यावरून चौथ्यावर आलो. अजून 1-2 वर्षामध्ये आपण तिसऱ्यावर जातोय, आपण जपानला मागे ढकलतोय. मग मात्र चायना आणि आपल्यामध्ये अंतर आहे, अमेरिका आणि आपल्यामध्ये अंतर आहे. ते अंतर 22 वर्षामध्ये संपवायचं, यासाठी तुम्हा आम्हा सगळ्या नागरिकांना त्याने आवाहन केलं आहे की आपली जी ताकद असेल ती ताकद वापरून काम करा, पैसे कमवा, स्वतः समृद्ध व्हा आणि देशाला समृद्ध करा. हा देश सगळ्या जगामध्ये क्रमांक 1चा देश झाला पाहिजे, असा प्रयत्न माननीय मोदीजींचा झाला. आता ह्या प्रयत्नामध्ये जर सतत तीच तीच सरकार आली तर ते होणार. अदरवाईज 14 ते 19 देवेंद्रजींचं सरकार आलं. महाराष्ट्रामध्ये आत्ता म्हटल्याप्रमाणे 22,000 गावांचा दुष्काळ संपला. त्या गावामधली जमिनीच्या पोटामधली पाण्याची पातळी वाढली. मराठा समाजाला आरक्षण मिळालं. 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारा मुला मुलींची निम्मी फी सरकार भरायला लागलं, आता मुलींची 100% आपण भरायला लागलो. अशा सगळ्या गोष्टी केल्यानंतर एक ॲक्सिडेंट झाला. बहुमत असून सुद्धा 19ला सरकार आलं नाही. सगळी विकासाची साखळी तुटली, पुन्हा मागे आपण गेलो. पण केंद्रात असं झालं नाही, सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले मोदीजी. आणि त्यामुळे केंद्रात सरकार तेच, राज्यात सरकार तेच, जिल्ह्यात सरकार तेच, आष्ट्यात सरकार ते, असं झालं तर ते एकमेकाला मदत करून, एकमेकाला मार्गदर्शन करून, एकमेकाला नवीन नवीन योजना मांडून विकास करतील ना. म्हणजे मी असं म्हणत नाही आहे की बा राज्यामध्ये सरकार महायुतीचं आहे, आष्ट्यामध्ये जर सरकार काँग्रेसचं आलं तर आम्ही निधी देणार नाही, असं मी म्हणू शकत. आत्ताच विश्वजित कदम आणि आपले खासदार विशाल पाटील या दोघांनी माईकवरून भरभरून माझी स्तुती केलेली आहे की हे कोणाला दुजाभाव करत नाही, सगळ्यांना समान न्याय देतात, सगळ्या म्हणजे ते फॅक्ट पण आहे ना. मी 14 ते 19 सुद्धा कोल्हापूरचा पालकमंत्री होतो, सांगलीचा पालकमंत्री होतो, जळगावचा पालकमंत्री होतो, पुण्याचा पालकमंत्री होतो, मग नवीन सरकार आल्यानंतर सोलापूरचा पालकमंत्री होतो, अमरावतीचा पालकमंत्री होतो आणि आता सांगलीचा पुन्हा पालकमंत्री आहे. तर आमची अशी नियत नाही की आष्ट्यात सरकार आपलं नाही, निधी देऊ नका, असं आपलं कधीच नाही. आणि निधी देऊ, परंतु शेवटी असं आहे ना की आपल्या घरातल्या मुलावर आपण खर्च करणं आणि शेजारच्या घरातल्या मुलावर खर्च करणं यात फरक पडतो ना.
तुम्ही आम्ही ग्रामीण आहोत, मी तर 2200 लोकसंख्येच्या गावात राहतो. आपण नेहमी गमतीदार वाक्य म्हणतो की वाढपी आपला असला तर तो आपल्या ताटात जास्त वाढतो, असं म्हणतो ना, असंच म्हणतो ना आपण. त्यामुळे वाढपी इथे पाहिजे आपला BJPवाला, तर ताटात जरा जास्त वाढलं जाईल. आणि त्यामुळे निवडणुकांचा रणशिंग फुंकलं गेलं. आता मी काही म्हटलं, महाराष्ट्रात मी असा एक नेता आहे की मी काही म्हटलं त्याची तोडमोड करून ते छापलं जातं, दाखवलं जातं. एक 4 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचा मोठा मेळावा झाला कुर्ला, म्हणजे आमच्या राधानगरी तालुक्यामध्ये, भुदरगड तालुक्यामध्ये. तर तिथे मी म्हटलं की बा नजीकच्या 3 महिन्यामध्ये सगळ्या निवडणुका होणार आहेत. तर सगळ्यांनी छापलं की ह्यांना कसं कळलं, हे दादा निवडणूक आयोगाच्या ताब्यात आहे, निवडणूक आयोग जे घोषित करतात ह्याने कसं कळलं? अरे बाबा, सगळे केस आता काळात शोधावंच लागेल. 45 वर्ष सामाजिक राजकीय कामात आहे, काय माझे आडाखे आहेत की नाही? आडाखे बरोबर ठरले. मी 4-8 दिवसापूर्वी बोललो नाही, धडा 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 निवडणुका घोषित झाल्या. काय लागतं त्याला? हे कोणीतरी आमचे हे काका जे आमचे आहेत, आमच्या ज्योतिबाचा भंडारा लावलेले, तुम्ही पण सांगाल की नाही कधी निवडणुका होतील, त्याला काही भविष्य करायला लागतो का? आणि त्यामुळे नगरपालिका निवडणुका ह्या आता नोव्हेंबर अखेरीस होणार हे क्लिअर झालेलं आहे. आणि नोव्हेंबर अखेरीस निवडणुका होणार असल्यामुळे आपल्याला आता तयारीला लागायला पाहिजे. ताकाला जाऊन भांडं लपून चालणार नाही. नाही, मी सहज आलो होतो इकडे, मग तुमची भेट व्हावी म्हणून आलो नाही. मी तुम्हाला आष्ट्याच्या नगरपालिकेमध्ये भाजपला भरभरून मतं द्या, 2 हाताने द्या, मत एकच द्या, 2 हाताने 2 नका देऊ, बरोबर ते छापतील. ह्यांनी 2-2 मतं द्यायला सांगितले, काय छापतील, कुठे बसले इथे काय सांगता येत नाही. भरभरून मतं द्या. आपल्या ग्रामीण भागातले वाक्प्रचार आमच्या शहरी लोकांना कळतच नाही. आम्ही काही म्हटलं की तो ग्रामीण वाक्प्रचार असतात, तर आपण म्हटलं 2 हाताने दे, तसं भरभरून मतं तुम्ही द्या हे सांगायला आलो आहे. हे आमच्या अध्यक्षाकडे काय फुकट जेवायला चाललो आहे काय, त्याला हे सांगायला चाललो आहे, हे आष्ट्याची नगरपालिका ताब्यात आली पाहिजे. कुठे गेल्या आमच्या वहिनी स्वयंपाकाला, कुठे गेल्या? मी फक्त एक भाकरी खातो, त्यामुळे त्या आधी जायला कशाला पाहिजे. आणि जायचं आणि जायचं निवडणुकीच्या वेळेला दम शिल्लक ठेवतो. एकदा आष्ट्याचा नगराध्यक्ष निवडून आणा, मी येतो मिरवणुकीला, तू काय घोषणा देशील? अशा घोषणा देऊन विद्यार्थी परिषदेचा चळवळीतला अखिल भारतीय सरचिटणीस भारत माता की. तुम्ही भारतीय जनता पार्टीचा जय जयकार नंतर पहिला देशाचा जय जयकार करू. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आवाहन करेन की कार्यालय इथे सुरू झालं आहे. मी अध्यक्षांना अमोलला असं म्हणेन की कार्यालय हे बंद ठेवण्यासाठी नसतं, ते सदा सर्व काळ उघडं पाहिजे. पगार देऊन का होईना दोन माणसं सतत आहेत, या काका या काकू बसा, काम नाही केले चालेल, लोकांचं स्वागत केलं पाहिजे, कामं लिहून घेतले पाहिजेत. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आत्ताच मी तुम्हाला 5 कोटी 82 लाख रुपये दिले. कोणते 2 कोटी सांगून माझे निधी कमी केला. एकूण मी 5 कोटी 82 लाख रुपये आत्ताच दिले, त्याची कामं आता सुरू होतील. आणि जर आचारसंहितेच्या आधी जर ही टेंडर निघाली तर कुदळ बिदळ मारून टाकू. ईश्वरपूरला, वरून ईश्वरपूरला 9 कोटी, कुठे गेले आमचे चिमन, 9 कोटी 51 लाख दिले. हा पहिला टप्पा आहे. हां, त्यामुळे आता तुम्ही निवडणुका लढा. डिसेंबरला ज्यावेळेला, जानेवारी ज्यावेळेला आचारसंहिता संपेल त्यावेळेला विनियोजन म्हणतात, म्हणजे कुठे कुठे पैसे शिल्लक आहेत असं काढून ज्यांना हवेत त्यांना वाटायचे असतं, त्यावेळेला आणखीन देऊ. आता पहिला स्लॉट तुम्हाला मी देतो आहे. आणि त्यामुळे विकासासाठी पैसे द्यायला या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, या जिल्ह्याचा पालकमंत्री चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील कमी पडणार नाही याची ग्वाही देतो. आणि कार्यालय अतिशय उत्तम चालवा. कधीतरी मी बाय रोड प्रवास करत असतो ना, कधी मध्येच गाडी वळवणार, बघणार, कुलूप दिसलं की तुला पार्टीतून काढून टाकणार, निवडणूक निवडणूक लांब झाली. त्यामुळे अतिशय चांगली संघटना चालवा अशा शुभेच्छा देतो. नव्याने प्रवेश ज्यांनी केला त्यांना शुभेच्छा देतो. नव्याने प्रवेश करायचा आहे पण आज धाडस झालं नाही त्यांना धाडस निर्माण व्हावं असं म्हणतो. बरेच जण असे आहेत. मला सम्राट म्हणाला की ते आज करणार होते, पण ते म्हणाले जरा बायकोशी बोलतो, माझ्या गटाशी बोलतो, तटाशी बोलतो. माझं ही लोकशाही बाबा, बायकोलाही विचारावं लागतं सगळं. अनेक घरं असे आहेत की ज्यात बायको वेगळ्या पार्टीत, नवरा वेगळ्या पार्टीत, पोरगं वेगळ्या पार्टीत. कधी कधी लोकशाही असते, कधी कधी प्लॅनिंग असतं. कुठल्याही पक्षाचं तिकीट घरात आलं तर तू कुठल्या तरी पक्षात पाहिजे, बरोबर की नाही? हां, कसं मनापासून हसले बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.